गोंदिया जिल्ह्यातील रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावर ट्रक चालक प्रदीप यादव हा भारत बेंज कंपनीचा ट्रक गडचिरोली जिल्ह्यातील सुरजागड पहाडीवरून आयरन मिट्टी रायपूर येथून घेऊन जात असताना रात्रीच्या सुमारास नॅशनल हायवे 53 वरील कोहमारा जवळील आराध्या पेट्रोल पंपजवळ नैनपूर येथे थांबला असता 20 ते 25 वर्ष वयोगटातील 4 अनोळखी आरोपितांनी पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीने ट्रक जवळ येऊन ट्रकवर चढून चालकास धमकावून शिवीगाळ करून व इतर आरोपी यांनी ट्रकमधून अंदाजे 175 लिटर डिझेल किमती 16,100 चा जबरीने चोरून नेल्याने तक्रारी पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे केली. अज्ञात आरोपींचा शोध व गुन्ह्याचा तपास करीत असताना आरोपीचे सांगितलेले वर्णन, दिलेल्या माहितीनुसार गुन्हेगारांची गुन्हे करण्याची पद्धत व गुन्हेगारांची तांत्रिक विश्लेषण माहितीच्या आधारे महामार्ग ट्रक चालकांना धमकावून डिझेल चोरी करणारे अट्टल गुन्हेगार आरोपी नामे हिमांशू पट्टू विश्वकर्मा, वयवर्ष 19, राहणार वार्ड नंबर 15, खेरमाई मोहल्ला, नैनपूर, जिल्हा मंडला, मध्य प्रदेश. सलमान खान, वयवर्ष 27, राहणार राजीव कॉलनी, देवदरा, मंडला, मध्य प्रदेश या दोघांना अटक करण्यात आली आहे. दोघांनीही त्यांचे इतर 5 साथीदार त्यांच्यासह मिळून गुन्हा केल्याची कबुली करून सांगितले. दोन्ही आरोपितांचे ताब्यातून गुन्ह्यात वापरलेल्या 2 इनोव्हा चारचाकी गाड्या व डिझेल विक्रीचे पैसे व इतर साहित्य असा एकूण किमती 56,14,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्यात जप्त करण्यात आले. गुन्ह्यातील इतर साथीदारांचा शोध घेण्यात येत आहे. याबाबत पुढील तपास कायदेशीर कारवाई डुग्गीपार पोलीस करीत आहे. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.